Rajya shaskiya कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे संघटना यांची संयुक्त बैठक या आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा झाली. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य कर्मचारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करण्यासंदर्भात योग्य तो तोडगा व नियोजन लवकरच करण्यात येईल असे महत्त्वाचे आश्वासन दिले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.